एकदा तरी असं खमंग पिवळं उप्पीट खाऊन बघा. त्यासाठी एक वाटी रवा घेऊन पहिल्यांदा तो नुसताच भाजून घ्यायचा. नंतर त्यामध्ये 1 चमचा तेल घालून गोल्डन कलर पर्यंत भाजून घ्यायचा. नंतर हा रवा बाजूला ठेवून 3 वाट्या पाणी गरम करायला ठेवून अशी सगळी तयारी करून घेतली. त्याच कढईमध्ये 3 चमचे तेल घेतलं, त्यामध्ये मोहरी, हिंग, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि कांदा घालून छान परतून घेतलं. त्यामध्ये थोडीशी हळद घातली. तीही छान परतल्यानंतर आपण जो रवा भाजलेला होता तो घालून फोडणी आणि रवा छान मिक्स करून घेतलं. चवीनुसार मीठ आणि साखर घालून तेही छान परतून घेतलं आणि पहिल्यांदा साधारण 2.5 वाट्या उकळतं पाणी घातलं आणि एक 5 मिनिटाची वाफ देऊन घेतली. पहिलं पाणी घातल्यानंतर रव्याला अजून जर पाणी लागलं तर थोडंसं पाणी अजून घालायचं. इथं आपल्याला 3 वाट्या पाणी लागलं. उपमा सर्व करताना टोमॅटो, कोथिंबीर आणि ओलं खोबरं घालून असा मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच उपमा सर्व केला. पुन्हा भेटूयात अशी छानशी रेसिपी घेऊन. बाय.